आज एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन याच्या मी तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी ज्यांनी ज्ञात अज्ञात हुतात्म्यांनी जे बलिदान दिलं त्यांचं मी त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि मा मी माझ्या भावना आता मनोगतातून व्यक्त केलेल्याच आहेत, पण महाराष्ट्रामध्ये आज जे आपण पाहतोय, गेल्या अडीच तीन वर्षामध्ये विकासाचे प्रकल्प, लोकाभिमुख कल्याणकारी योजना यांची सांगड आम्ही घातली आणि महाराष्ट्रातील जनतेने भरभरून आशीर्वाद देखील दिले. आता मी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी मुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री अशी एक टीम आम्ही जे काम करतोय, गेल्या वेळेचा जे वेग आहे कामाचा त्यापेक्षा दुप्पट वेगाने या महाराष्ट्राचा विकास करू, सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम करू. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं, शासन आणि प्रशासन ही रथाची दोन चाकं आहेत. शासन आपल्या द्वारी लाडकी बहीण योजना अशा अनेक योजना राबवण्यामध्ये शासनाबरोबर प्रशासनही होतं आणि म्हणूनच अशा मोठ्या योजना कामयाब होऊ शकल्या. आणि म्हणूनच या महाराष्ट्राला, महाराष्ट्र सगळ्या नंबर एक आहे देशामध्ये, मग जी डी पी असेल, एफ डी आय असेल, या ठिकाणी सर्व क्षेत्रामध्ये, स्टार्टअपमध्ये क्षेत्रात महाराष्ट्र नंबर एक आहे. आणि महाराष्ट्र नंबर एक ठेवून आणखी त्याच्यामध्ये त्याला गती देण्याचं काम आमचं सरकार करेल.